टायगर_ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो,
हां, कोण बोलतोय?
आपण सचिन भैया बोलताय का?
हो, बोलतोय.
कुठं पुण्यावरून?
हां,
तुम तुम्ही कुठं पुण्याला राहते का?
नाही नाही, तुळजापूरला असतो, तुळजापूर तालुक्यामध्ये. बोला, काय काय आहे, बोला, काय मदत आहे?
होय का? माझी थोडी अडचण होती हो.
बरं, काय?
मी इकडं हाळी हंडरगोळीमध्ये राहते, म्हणजे तालुका उदगीर येते.
बर.
हां, ती का
हं.
काल परवा माझा म्हणजे डिवोर्स झाला आहे.
बर, नाव काय तुमचं पूर्ण?
भाग्यश्री. माझ्या वडिलांचं नाव काय इकडचं सांगू का तिकडचं सांगू?
अहो ताई, पूर्ण तुमचं नाव सांगायचे चालू ते.
हां, भा भाग्यश्री गणेश कवठाळे आहे.
बर.
तर मला लातूरमध्ये दिलं होतं.
बर.
तर मग माझं सहा सात वर्ष झालं कोर्ट मॅटर चालू होतं.
बर.
मग काल परवा काय केले मी, केस मिटवायचा विचार घेतला होता, म्हणजे फायनल करायचं जिकडं तिकडं हो, त्यांना दुसरं लग्न करून घेतले ना.
हां. बर.
मग त्याच्यामुळं त्याच्यामुळं मग मी काय केलं, डिवोर्स घ्यावा असा विचार माझा होता.
हां.
मग डिवोर्स घेतला, मग सगळं कोर्टात झाले बरं का. म्हणजे तर त्यांनी मला फक्त दोन लाख रुपये दिलेत, पाच लाख पन्नास हजार रुपये यायचे त्यांच्याकडून, दोन लाख रुपये मला दिलेत त्यांनी.
हां.
आणि त्यांच्याकडून साडेतीन लाख रुपये आणि पसारा आणि मुलगी यायचे. मुलगी पण माझी तिकडं आहे, मुलगा फक्त माझ्याकडे आहे.
लग्न किती वर्ष झालं?
माझ्या लग्नाला अकरावं वर्ष चालू आहे.
अकरा वर्ष चालू आहे.
हां, आणि सात वर्ष झालं, म्हणजे एकोणीसपासून मॅटर चालू होतं कोर्टामध्ये.
बर. कशाचं?
पोडगी चालू होती आणि दुसरे एक दोन केस चालू होते त्यांच्यावर.
हां.
मग मीच निर्णय घेतला, आता मी मला थक म्हणजे पळून पळून थकून गेलो मी, आता नकोच वाटला मला कोर्ट आणि कचेरी नकोच, म्हणून मी काय केले, जाऊ द्या म्हणलं फायनलच करावं आता, तिकडं जाण्यात बी काय फायदा.
मुलं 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 किती तुम्हाला?
एक मुलगा आणि एक मुलगी आहे मला.
एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
हां, आणि ते काय झालं माहिती आहे का, त्या दिवशी मिटवायच्या दिवशी मला शॉर्ट खेळीत मला काय म्हणलेत, सगळे तुझे साडेपाच लाख रुपये तयार आहेत आमच्याकडे, तू जजला सांग माझा पसारा भेटला आणि माझे मुलगी पण माझ्याकडं आली आणि सगळं मला भेटलं म्हणून सांग. मध्ये नेल्यावर मला सांगायला लागलेत बरं का, सगळं आहे तुझं म्हणले, बाहेर सगळंच आहे म्हणले, ठेवणाऱ्यापाशी सगळं आलं म्हणले, मला साडेपाच लाख रुपये आले म्हणले.
बर.
आणि त्या दिवशी मला दोन लाख रुपये दिलेत उदगीरमध्ये. मग त्यांच्याकडून मला साडेतीन लाख रुपये यायचेत अजून, साडेतीन लाख रुपये आणि मुलगी आणि पसारा,
बर.
ते मला नाही दिले. मग आता काय म्हणाले, दीड लाख रुपये घे आणि मुलगी भेटणार नाही, असं थोडं थोडं ते मला मुलगी पाहिजे म्हणून मी तिथं जजच्या समोर काय सांगितलं, दोन लेकरं माझ्याकडे आहेत म्हणून.
हं.
आणि आता म्हणाले तो मुलगी भेटत नाही म्हणाले, तर असं जमते का मला, तर मुलगी पाहिजेत.
हं.
हां, मग आता खेळ खेळायला बघायलेत माझ्यासोबत त्यांनी, कसं करावं काहीच कळना.
नवऱ्याचं नाव काय?
गणेश नामदेव कवठाळे.
बरं, मग कशामुळे चालू आहे एवढं मॅटर?
आणि त्याने काय दुसरं लग्न केलेत ना, आता काय फायदाच नाही.
तुम्ही असताना लग्न केलं दुसरं का तुम्ही नसताना?
मी इकडे लॉकडाऊनमध्ये फुल लॉकडाऊन पडल्यावर इकडं आणून सोडले होते, किरकिरी झाल्यावर आईच्या घरी. मला कळालंच नाही त्याने दुसरं लग्न झाल्यावर. एक मुलगा झाल्यावर त्या बाईला कळाले नंतर मला, सोयरे धायरे म्हणलाले त्यांना लग्न करून घेतले लग्न करून घेतले, तरी बी विश्वास बसना मला. मग जेव्हा मी चार माणसं घेऊन त्या बाईच्या डायरेक्ट जिथली केले त्या गावाला गेल्यावर कळाले की खरंच त्याने लग्न करून घेतले म्हणून.
हां.
आणि तिला सुद्धा सांगितलेत म्हणा माझं मिटलेलं आहे म्हणून.
हं.
माझं मिटलंय तेव्हा मग तिनं म्हणली म्हणा तिचं मिटलेलं आहे का, तर तिला आम्ही पैसे देऊन मिटवलं, तिनं कधी झालं तर येणार नाही असं सांगितलं म्हणून त्या पोरीला.
हं.
हां, असं करून तिला करून घेतले.
बर.
मग माझं तर आता इकडचं मग मी आई वडिलाचा विचार नव्हता केस मिटवायचा. मी म्हणलं मी कोर्टात जाणार नाही म्हणलं, आज सात वर्ष झालं मी एकटं हिंडलालो, माझ्या माझ्यानं हिंडणं होणार, मी के काय ते मिटून घेणार आहे म्हणलं, जे दिल ते दिल.
मस्त आहे का?
आई वडिलाचा विचार होता दहा लाख रुपये घ्यावं आणि मिटवावं, पण त्यानं दहा लाख रुपये द्यायला तयार नाही.
हं.
हां, साडेपाच लाख रुपयेवर झाले तयार.
हं, हं.
मग आता दोनच लाख रुपये दिलेत बघा मला. आता काय करावं, आज विषय होता त्याने साडेतीन लाख रुपये देवान पसारा पाठवावं आजच्या तारखेत.
हा बोल.
माझ्याकडे बॉन्ड लिहून घेतले होते त्या दिवशी, आज तुला सगळं पोचवती करता म्हणून.
भारत चोवीस वाजता
आज कोणच फोन उचलना गेले.
हा
बरं, मग ह्यासाठी मला तिकडे येऊन मी हा विषय मिटव मिटवावा लागेल.
मग आता पर्यायच नाही की आता कसं करायचं मग.
तेच हो, तेच म्हणतो मी, हा विषय तिकडे येऊन मिटवावा लागेल मला.
चोरी लिया ये ना मोनिका
हो ना, इकडंच यावं लागेल.
ये नहीं का
हं? तिकडे येऊन मिटवावं लागेल.
मला तर मुलगी पाहिजेच बघा, मुलगी होणार नाही मला. आता दोन लेकरं तर घेऊन राहायचा विचार आहे, पुढे काहीच करता येणार नाही ना.
आता मुला मुलगा आणि मुलगी त्याच्याकडे आहे का?
मुलगा माझ्याकडं आहे, मुलगी त्यांच्याकडं आहे.
बर.
अरे राहुल राठोड नंबर आपण नंबर काढतो
बर.
आणि मी आई वडिलाच्या विरोधात केले ना, मग मला बी इकडं चांगलं बघणार नाही त्याने, असं आहे.
पंच्याण्णव पंच्याण्णव काय नाही.
हां हां.
आई वडिलाचा विचारच नव्हता, केसच मिटवायचे नाही, जोपर्यंत चलते तोपर्यंत चलू दे, निर्णय लागेपर्यंत.
हं, हं.
मीच म्हणलं मी एकटी एकटी किती दिवस हिंडू, मला वैताग आलाय सारखं ह्या पेशीला जाण्यानं,
हं, हं.
नको वाटलेलं. वडील तर बोलच ना झाले तर हे मिटून घेतल्यापासून अजिबात माझं त्यांचं कसलंच बोलणं नाही.
लगाणी
बर.
दिखारा कोणती आता गणमेर दिखाव कन्या दिखारा कोणती.
आता फोन कोणाचा नंबर कोणाला फोन करताय तुम्ही?
मालकाला बोलायचं का आहे ते द्या म्हणावं तिथं, असं कसं खेळ खेळायला असं त्यांना बोलल्याशिवाय कसं भेटणार आहे माझं?
नाही नाही, मग आता तुम्ही कोणाला फोन करताय?
कोण?
तुम्ही फोन करताय म्हणून सांगत सांगितलं ना आता तुमचा फोन उचलत नाही.
म्हणजे ते घरचे मध्यस्त्री माणूस जे झाला होता त्यांचा पण फोन तिने उचलला गेलं. असं मध्यस्त्री एक माणूस झालं होतं की आता सोयरा कुठला तरी, की आज आजच्या तारखेत पैसे द्यायचे होते आणि मुलगी पसारा आज हळीला पाठवायचं होते, तर आज कोणच बोलणार गेलं त्यांनी.
बरं. मध्य मध्यस्थी मध्यस्थी माणसाचं नाव काय?
त्याच्यामुळं मला
म्हणजे
मध्यस्त्री ते त्यांच्या गावाकडचेच आहेत, भिंगोलीचे.
काय करे
कुठले?
हो मग काय के पारी आवतो
भिंगोलीचे आहेत, भिंगोली.
कुठं कुठं येतं गाव आहे?
ना मग सोळापर्यंत जमलं तू मंगळवारी मंगळवारी बी आता भारत बाजून दवाखाना देवळे मै
ते निलंगा येते वाटतं, तालुका निलंगा, भिंगोली.
गाव आहे का हिंगोली?
एक तर भया बताऊँ भारत
हिंगोली नाही, भिंगोली.
हिंगोली का? बरं.
भारी मारा की ना मग.
अच्छा.
तुम्ही त्या माझ्या मालकाला बी बोलू का? विषय एवढाच होते, बाकी काहीच नाही.
हां हां
हो तेच म्हणतो मी ताई, तिथे येऊन तुमचा विषय हा मिटवावा लागेल मला.
हां
होय.
तिथे यावं लागेल मला गावाकडं.
आमचं किती पता
हम्म. आता तुम्हाला नांदायचं नाही बरोबर? पूर्ण कोर्टामधून तुमचं मॅटर पूर्ण सु मॅटर पूर्ण सॉल्व्ह झालेलं आहे ना कोर्टामधून?
अरे कोर कोरी सारू पाचशे रुपया थोडं चार रुपये थोडं
फायनलच झालंय.
बरं.
ॲडव्हान्स
कोर्टाने मग काय सांगितलं होतं की दोन्ही मुलं त्यांच्याकडे ठेवा का तुमच्याकडे?
अकाउंट काय तो दुसरं असतो ना रोख ना
नाही, मुलगा मुलगी माझ्याकडे आहे म्हणून सांगितले मी त्या दिवशी.
बरं.
मला म्हणले तुझ्याकडे पाठवतो म्हणलेले, त्यांना आता तिला नको म्हणायले तर मग कसं जमते?
अकाउंट मग फोन चालू यार मग अकाउंट ॲडव्हान्स घाल तू अकाउंट पिसा छे केलो तू मग
हं. बरं.
भीती पाहिजे
एवढे काही. हां वाईन शॉप
त्यांना, कुणाची तरी भीती पाहिजे, काहीतरी पाहिजे. इकडून सपोर्ट नाही ना कुणाचा, हिनं काय करते असं वाटलेलं त्यांना. आता कोर्टातली केस मिटली, हिनं काय करणार आहे असं वाटलेलं त्यांना.
हो प्रकाशच्या वाटे
हां.
माधू पटल्या
कोर्टातली केस मिटली, आता हिनं काय करते आहे असं वाटलेलं त्यांना.
हं, हं. बरं बरं. जादुल्या. हॅलो.
हां.
काय मदत पाहिजे माझ्याकडून तुम्ही सांगा आता.
काय हे एक किलो कलो कलो फोन
काहीच नाही माझ्याकडून मदत, त्यांची मदत, तुमची मदत मला एवढीच पाहिजे की त्यांनी मला सगळे पैसे आणि लेकरू द्यावं.
बरोबर आहे.
बरं.
ते लगाड मग मग काय हो माधू पडल्या दादा सरू एक अरे अरे आर एस ला तू वाईन माहिती लोक मारो राजा श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम आज रे बापू
हॅलो.
साडेतीन लाख रुपये त्यांनी द्यावं.
आज मार बापू मार श्रीराम
मुलगी माझा पसारा पाठवतो म्हणले होते, काय करून पसारा तर पाठवावा, आज काहीच नाही.
भाऊ
बॉन्ड लिहून घेतलेत, आजच्या तारखेच्या सह्या घेतलेत आणि आजच्या दिवसात पाठवायचं व्हाय, आज काय फोनच उचलना झाले तर
तुमचं
बरं.
हां
दुसरंच बोलायले तर आज त्यांनी.
हं.
तारीख वाढून कशाला देऊ म्हणलं, आजच्या तारखेतलं आहे, आज मला पाठवावं म्हणलं तुम्ही, पुढे
तिला तीस लाख रुपये एक रुपया
दुसरं
कशाला ढ ढकलायचे दिवस?
दुसरं दुसरं काय बोलले तुम्हाला?
तुमचं
काहीच बोलले नाहीत मला.
देखा वाईन शॉपिंग झालं फोन
तुम्हीच सांगताय ना दुसरं दुसरे बोलायला म्हणून.
हां, दुसरं बोलायलेत म्हणजे ह्या तारखेला त्या तारखेला पुढे तारीख लोटायलेत त्याने, थोडं थांब, टप्प्याटप्प्यानं घे, असं कर तसं
त्यांना बेन जरा दयानंद कॉलेज त्यांना
शेवट मला काय शेप होत मला काय सावधान.
कर.
अरे वंशा पैसे ते मोठे.
तो देखा था पहले था ना ध्यान कॉलेज
हॅलो, ठीक आहे ताई, तुम्ही काय करा.
हं.
हॅलो,
हां.
तुमचं गाव कुठलं म्हणलं?
देव धर्म तो बुढ़ा मारना किसी का.
काळी हंड्रगोळी, उदगीर तालुका उदगीर येते.
कुठं
तालुका उदगीर येते.
गाव?
काळी हंड्रगोळी आहे.
कुठे कुठे येतं गाव हे?
अहमदपूर जवळ.
जय सेवालाल राहुल.
अहमदपूर जवळ का?
हॅलो,
हां.
जय सेवालाल.
बरं बरं, मग कधी यायचं सांगा.
नागू काय बोल रहा तुला?
मी तुम्हाला म्हणजे आज दिवसभर एक वाट बघते, मला कुणाचा फोन येत आहे का.
कशी काय तार पसंत इलेक्शन भेटो कोणी काँग्रेस मतदान घालो कसं काय काय लोक करे.
बरं,
हां, एक दिवसभर वाट बघते आणि मी तुम्हाला उद्या कॉल करते, मग तुम्ही या.
हाव ने हाव हाव ने जे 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 जे
ठीक आहे, चालतंय. बघा तुम्ही काय होते काय नाही मला कळवा. आज दिवसभर
हो, करते.
बुकिंग पटे पडगी जे काम आहे.
फोन करा, त्यांचे फोन जर झाला मॅटर सॉल्व्ह झालं तर बरं, नाही तर सांगा, मी पुढचा मार्ग काढतो तुम्हाला.
हाव ने.
हो सर, हो.